सुरतमध्ये बीसीसीआयची senior women's T twenty tournament सुरू होती. त्यात खेळणाऱ्या एका प्लेअरला अचानक सांगण्यात आलं, तुला टीम इंडियासाठी वर्ल्ड कपमध्ये खेळायचंय, पण थेट सेमीफायनलमध्ये. मागचं वर्षभर ही वन डे इंटरनॅशनल्स खेळलेली नव्हती, त्यातून ती थेट नॉकआउट्सला आली. प्रॅक्टिसच्या वेळी तिचं ट्रेनिंग किट सुद्धा पूर्ण नव्हतं, पण ती सेमीफायनल खेळली, फायनलला खेळली, पहिल्या बॉलला फोर मारली, सत्याऐंशी रन्स केले, दोन विकेट्स काढल्या. वर्ल्ड कप फायनलमध्ये प्लेअर ऑफ the match ठरली आणि भारताची स्टार शफाली वर्मा झाली. वर्षभर कष्ट करूनही शफालीला डावलण्यात आलं होतं. तिनं सहा दिवसात क्वालिटी दाखवली. पण शफालीला टीममध्ये का घेतलं नव्हतं? शफालीनं सहा दिवसात वर्ल्ड कप जिंकण्याची स्क्रिप्ट कशी लिहिली, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी सांगतो शफालीला डावललं का, तर एकोणीस ऑगस्टला वुमन्स वर्ल्ड कपसाठी टीम इंडियाची घोषणा झाली. नीतू डेव्हिड यांच्या अध्यक्षतेखाली काम करणाऱ्या निवड समितीनं घेतलेल्या एका निर्णयाची बरीच चर्चा झाली. निर्णय होता शफाली वर्माला बाहेर ठेवण्याचा. शफाली टीम इंडियाच्या सिस्टीमचा भाग आहे, आमचं तिच्यावर लक्ष आहे असं सांगण्यात आलं, पण तिला जागा मात्र मिळाली नाही. शफालीचं वय आहे एकवीस वर्ष, पण ती याआधी एक वन डे वर्ल्ड कप खेळली, टी ट्वेंटी वर्ल्ड कप सुद्धा खेळली, अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप तर तिच्याच लिडरशिपमध्ये जिंकलाय. त्यामुळे वर्ल्ड कपचं प्रेशर हा काय विषय आहे याचा रीतसर अंदाज तिला आहे. त्यात शफाली आहे अटॅकिंग प्लेअर, प्रेशर न घेता समोरच्या बॉलिंग लाईनअपवर तुटून पडायचं हा तिचा एक्स फॅक्टर. सिक्स किंवा फोर पासून स्टार्ट करायचं आणि फोडत राहायचं हा पॅटर्न जो आतापर्यंत यशस्वी सुद्धा ठरत आलेला. मग वर्ल्ड कपच्या आधी माशी कुठं शिंकली? तर ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून शफाली वन डे इंटरनॅशनल खेळली नव्हती, त्यामुळे एक मोठा बॅकलॉग तयार झाला होता. पण याचा अर्थ ती क्रिकेटपासून लांब होती का, तर नाही. तिने डोमेस्टिक वन डे टुर्नामेंटमध्ये हरियाणाला लीड केलं, टीमला क्वार्टर फायनलपर्यंत नेलं. त्या टुर्नामेंटमध्ये तिनं पाचशे सत्तावीस रन्स मारले, पंच्याहत्तरचा ॲव्हरेज आणि एकशे बावन्नचा स्ट्राईक रेट. त्यानंतर डब्ल्यू पी एलमध्ये तीनशे चार रन्स केले, सगळ्यात जास्त रन्स करणाऱ्यांच्या यादीत चौथा नंबर. इंग्लंड विरुद्धच्या टी ट्वेंटी सिरीजमध्ये ती चमकली, पण ऑस्ट्रेलिया ए विरुद्ध वन डे खेळताना बावन्न, चार आणि छत्तीस हे स्कोर तिला बॅकफुटवर ढकलणारे ठरले. पण शफाली अगदीच बाद खेळत नव्हती, स्कोर करत होती. पण असं असलं तरी तिच्या जागी निवड झाली प्रतिका रावलची. रावलनं ऑगस्ट महिन्यापर्यंत चोपन्नच्या ॲव्हरेजनं बॅटिंग करत चौदा इनिंग्जमध्ये सातशे तीन रन्स केलेले. तिची आणि स्मृतीची जोडी परफेक्ट जमलेली, त्यामुळे शफाली की रावल हा प्रश्न उभा राहिला तेव्हा शफालीच्या एक्स फॅक्टरपेक्षा रावलचं सातत्य पाहिलं गेलं. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे प्रतिका रावल बॉलिंग सुद्धा टाकू शकते, पण शफाली तितक्या रेग्युलरली इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये बॉलिंग करत नाही, त्यामुळेही शफालीचं नाव मागे पडलं. बॅकअप ओपनर म्हणून किपिंग करू शकणारी यस्तिका भाटिया टीममध्ये आली. Shafali Verma world cup matches टीव्हीवर बघत होती. सिनियर वुमन्स टी ट्वेंटी ट्रॉफीसाठी ती सुरतमध्ये होती, हरियाणाकडून खेळत होती. इकडे वर्ल्ड कपमध्ये प्रतिका रावल मात्र चमकली. तिने तीन थर्टीज लावल्या, ऑस्ट्रेलिया विरुद्ध पंच्याहत्तर रन्स केले. त्यानंतर न्यूझीलंड विरुद्ध एकशे बावीस लावला परफेक्ट फॉर्ममध्ये.
ती आणि स्मृती ही जोडी सुद्धा जमलेली. पण अशातच बांगलादेश विरुद्धच्या मॅचमध्ये रावलला फिल्डिंग करताना अँकल इंजुरी झाली आणि ती वर्ल्ड कपमधून बाहेर पडली. आता तिच्या जागी कोण खेळणार हा प्रश्न होता. सिलेक्शन कमिटीची धुरा अमिता शर्मा यांच्याकडे गेलेली. प्रश्न सेमीफायनल आणि फायनलमध्ये ओपन कोण करणार हा होता. यस्तिकाकडे सातत्य होतं, पण डाव एक्स फॅक्टरवर खेळण्यात आला. शफाली वर्मा टीममध्ये आली. आपल्याला वर्ल्ड कप टीममधून कॉल आला हे समजलं तेव्हा शफाली सुरतमध्ये होती, हरियाणाच्या टीमसोबत. तिथून ती नवी मुंबईला आली. ती पहिल्यांदा प्रॅक्टिस सेशनला आली तेव्हा तिचा टी शर्ट इतर प्लेयर्स सारखा होता, पण ट्रॅक पॅन्ट मात्र टी ट्वेंटी किटमधली होती. फक्त शफालीच ग्राउंडवर पोहोचलेली, तिचं किट नाही. मंगळवारी अठ्ठावीस तारखेला शफाली नवी मुंबईत प्रॅक्टिस करत होती. आधी डिफेन्स आणि मग नंतर तेच तगडे हिट्स. एकोणतीस तारखेला शफाली ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सेमीफायनल आधी झालेल्या प्रेस कॉन्फरन्सला सामोरे गेली. तिथं तिने एक उत्तर दिलं, मॅनेजमेंटने मला कुठल्याही स्लॉटला खेळवलं तरी चालेल, मला स्वतःवर विश्वास आहे. मुळात शफाली सुरतमध्ये टी ट्वेंटी क्रिकेट खेळत होती. इकडे तिला वन डे वर्ल्ड कपची सेमीफायनल खेळायची होती. स्विच खतरनाक होताच, पण शफालीनं फक्त दोन प्रॅक्टिस सेशन्स अटेंड केले होते. मग आली ऑस्ट्रेलिया विरुद्धची मॅच. शफालीनं स्ट्राईक घेतली. पहिल्या बॉलला सिंगल, मग आपल्या दुसऱ्याच बॉलला खणखणीत चौवा, त्यानंतर पुढच्या ओव्हरला स्टेप आउट होऊन चार आणि ठाप पुढच्या बॉलला विकेट. कमबॅक इनिंग पाच बॉल दहा रन्समध्ये संपले. जेमिमाच्या खुंखार बॅटिंगमुळे टीम इंडियाने ती मॅच जिंकली, पण फायनलसाठी पुन्हा शफालीच्या जागेवर प्रश्न विचारण्यात आले. हरलीन देओलला ओपनिंगला पाठवलं पाहिजे का की दुसरा कुठला ऑप्शन ट्राय केला पाहिजे, या चर्चा झाल्या. पण टीम मॅनेजमेंटचा विश्वास एक्स फॅक्टरवर होता, शफालीच्या एक्स फॅक्टरवर. तिनं जो पहिला बॉल खेळला त्यावर फोर मारली. त्यानंतर तिच्या पायाला क्रॅम्प आले तरी उठली, डोक्यावरून सिक्स मारला. तिच्या पायावर बॉल आला की हवेत फ्लिक करत होती, पुढ्यात पडला तर स्टेप आउट करत होती, ते सुद्धा पेसर्सला. भीती, प्रेशर यातली कुठलीच गोष्ट नव्हती. त्यातही जशी इनिंग प्रोग्रेस होत गेली तसा तिनं स्कोर पळवत नेला, मिनिमल रिस्क घेत. वर्ल्ड कप फायनलमध्ये सेंचुरी करणं तिच्या टप्प्यात होतं, पण ते राहिलं. ती ज्या लेवलला दमली होती ते बघता तिनं काहीशी ढील दिली आणि तिथंच विकेट गेली. पण तरीही वर्ल्ड कप फायनलमध्ये अठ्ठ्याहत्तर बॉल सत्याऐंशी हा साधा विषय नव्हता. पण पिक्चर अजूनही संपला नव्हता. साऊथ आफ्रिकेला टीम इंडियानं दोनशे नव्याण्णव रन्सचं टार्गेट दिलं होतं. आफ्रिका वीस ओव्हर्समध्ये एकशे चौदा रन्स दोन विकेट्स अशा स्कोरवर सेफ होती. रन्स येत होते, हातात विकेट्स होत्या. लॉरा वुलवार्ट आणि स्यून लस यांची बावन्न रन्सची पार्टनरशिप झालेली. आफ्रिका विनिंग पोझिशनमध्ये होती. भारतीय कॅप्टन हरमनप्रीत कौरला पार्टनरशिप ब्रेक करू शकणारी बॉलर हवी होती आणि तिनं बॉल दिला शफालीच्या हातात. याआधी शफालीच्या नावावर फक्त एक वन डे विकेट होती. तिनं वन डेमध्ये फक्त सहा वेळा बॉलिंग केलेली, पण डोमेस्टिक क्रिकेटमध्ये ती रेग्युलरली बॉलिंग करत होती. त्यामुळे इथंही हरमननं डाव खेळला आणि हाच डाव बसला.
शफालीनं दुसऱ्याच बॉलला विकेट मिळवून दिली. लस आउट झाली आणि जोडी तुटली. त्याच स्पेलच्या पुढच्या ओव्हरला शफालीनं मॅरिझेन कॅपची विकेट काढली. एकशे चौदावर दोन वरून आफ्रिका एकशे तेवीस वर चार अशा स्कोरला आली. लस स्लोअर वनवर चुकली तर कॅप आत पडणाऱ्या बॉलवर थोडक्यात हुकली. दोन्ही पण तुक्के नव्हते, वेल प्लॅन्ड विकेट होत्या. शफाली रिकामी जागा भरून काढायला आली नव्हती. तिनं सात ओव्हरचा स्पेल टाकला, दोन विकेट्स काढल्या, फक्त पाच पॉईंट चौदाच्या इकॉनॉमीनं रन्स दिले. शफाली मॅच विनर ठरली. फक्त सहा दिवसात दोन मॅचेसमध्ये तिनं खतरनाक कमबॅक केलं. हरियाणाची शफाली ज्या रोहतकमध्ये लहानाची मोठी झाली, तिथल्या क्रिकेट क्लब्समध्ये मुलींना क्रिकेट खेळायला बंदी होती. शफाली मुलांसारखे केस कापून खेळली. तिचे वडील तिच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. शफालीचा भाऊ सुद्धा क्रिकेट खेळायचा. तो आजारी असायचा तेव्हा भावाच्या जागी शफाली खेळायची. कुणाला समजायचं नाही, कुणी शंका विचारायचं नाही, कारण सगळे स्किल बघूनच हादरायचे. शफालीमध्ये ताकद होती तेव्हापासून. पुढे तिचा इंडिया डेब्यू झाला आणि ती इंटरनॅशनल फिफ्टी करणारी सगळ्यात कमी वयाची भारतीय क्रिकेटर ठरली, सचिन तेंडुलकरचं रेकॉर्ड तोडून. त्याच सचिनचं रेकॉर्ड ज्याला रणजी मॅच खेळताना बघून वयाच्या नवव्या वर्षी शफालीनं ठरवलं होतं आपण सुद्धा क्रिकेटर बनायचं. आज तिनं त्याच सचिन समोर वर्ल्ड कप जिंकला, प्लेअर ऑफ the match बनत. मुळात सीन कसा आहे तर आपण या वर्ल्ड कप टीमचा भागच नाही आहोत. हा सेटबॅक प्रचंड मोठा होता. तितकंच मोठं आव्हान थेट येऊन सेमीफायनल खेळण्याचं, प्रेशर सोक करण्याचं, परिस्थितीशी जुळवून घेण्याचं होतं. पण शफाली जिंकली, तिच्यातला कॉन्फिडन्स जिंकला आणि तिच्यामुळे टीम इंडिया सुद्धा, तेही वर्ल्ड कप फायनलमध्ये. आता अर्थातच रोहतकमध्ये मुलींना क्रिकेट खेळण्यापासून, शिकण्यापासून कोणी अडवणार नाही. आता पहिल्या बॉलवर मोठा शॉट खेळण्याचा कॉन्फिडन्स कोणी गमावणार नाही. आता सातत्या इतकाच एक्स फॅक्टर सुद्धा लक्षात घेतला जाईल, कारण शफालीनं देशाला फक्त वर्ल्ड कप नाही दिला, तिने सांगितलं दुसरा चान्स मिळतो तो कधी सोडायचा नाही. सेटबॅक कितीही मोठा असला, डावललं जाणं कितीही वाईट असलं तरी कमबॅकचा एक चान्स मिळतोच, तो गाजवायचा इतकंच.